माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल, अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो.
जी काही दरवाढ किती वर्षानंतर झालेली आहे. शेवटी एसटीमध्ये कुणाला प्रवास करायचा आहे? सर्वसामान्य लोकांना. आणि म्हणून एसटीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांवर अन्याय होईल असं कुठलंही काम सरकार करणार नाही.
भाडेवाढ एसटी ही गोरगरीब सामान्य माणसाची सेवा आहे. अत्यंत गरीब माणूस त्यासाठी ती सेवा आहे. आता अलीकडे एसटीचा वापर करतो कोण? ग्रामीण भागातील एसटी म्हणजे ही रक्तवाहिनीसारखं काम करते. मग लाडकी बहिणाची योजना आणल्यानंतर एसटी नफ्यात होती, मग आता तोट्यात कशी गेली? का लाडकी बहीण गुन्हाळली का? काल परवा ज्या बसेस रेंटनी घेण्याचा निर्णय होता तो रद्द केला गेला. एसटी महामंडळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला होता, त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं कामच सरकार करत आहे, म्हणूनच हा तोटा सुद्धा वाढतो आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.